उषामाई बहुउद्देशीय सामाजिक संस्था व सृष्टी नाट्य संस्था निर्मित समाज प्रबोधन व अन्यायाला वाचा फोडणारा लघु चित्रपट GR एक नवीन सुरुवात या लघु चित्रपट प्रदर्शित आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित गीत प्रदर्शित सोहळ्याचे आयोजन निर्मल लॉन्स, ओझर, मुंबई आग्रा हायवे, ओझर येथे करण्यात आले होते. गणेश वंदनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. GR एक नवीन सुरुवात या लघु चित्रपटात स्त्रियांनी स्वतःचे रक्षण स्वतःच करण्याचा संदेश देण्यात आला आहे. शाळा महाविद्यालयीन मुलींना सक्षम बनवण्यावर भर द्यावी असे या चित्रपटाच्या माध्यमातून सुचवण्यात आले. येत्या 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनावर आधारित स्मृतिदायक गीत तयार करण्यात आले आहे. यावेळी गीत व लघु चित्रपट प्रदर्शित करण्यात आले.
तू कशा पाय नशिबाला दोष
प्रसिद्ध अभिनेता पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी, अभिनेत्री विशाखा सुभेदार, निर्माता देवेंद्र वाघ आणि दिग्दर्शक संजय पंढरीनाथ साळवे यांनी मनोगत व्यक्त केले.
खूप छान वाटलं. मी पहिल्यांदा टेलिव्हिजन व्यतिरिक्त अशा पद्धतीचं काहीतरी शूट केलं, अल्बम ॲज सच, आणि तो खूप प्रोफेशनली शूट करत होता. त्याचं मला खूप कौतुक होतं. इकडनं शॉट्स घे, तिकडनं शॉट्स घे, ड्रोन ड्रोन ड्रोन.
मी पहिल्यांदा म्हणजे ड्रोनचे शॉट्स काय असतात ते पहिल्यांदा मी बघितले. ते समुद्रातनं आतलं मोठमोठाले शॉट दिसतं ना तुम्हाला चौपाटी, ते ड्रोन असतो एक, तो असं हेलिकॉप्टर कॅम्प म्हणतात त्याला, हेलिकॉम म्हणतात. तर ते शॉट्स तसे मी पहिल्यांदा अनुभवले आणि खूप प्रोफेशनल पद्धतीनं सगळं शूटिंग चाललं होतं. सो खूप अभिनंदन तुमचं आणि तुमचे आभार या सगळ्या गोष्टींमध्ये मला तुम्ही कास्ट केलं. सो आणि अशा पद्धतीचं एक माझा आणखीन एक काय म्हणतो त्याला एक शोरील माझं आज आणखीन जेव्हा आपण कधी नेटवर किंवा आणखीन कुठे पाठवू तेव्हा माझं एक शोरील तयार होईल. So thank you very much Wagh sir, Santosh आणि whole team, Chia and all the dancers. मला प्रत्येकीचं आता नाव आठवत नाही.
सुरुवात करते. येता क्षणी तीन मुलींनी अप्रतिम डान्स केला. त्यानंतर एक GR एक नवी सुरुवात ही टेलिफिल्म आपण पाहिली. विषय उत्तम आहे सर, संजय सर, खूपच छान पद्धतीने तुम्ही शूट केला आहे. कलाकार अप्रतिम आहेत, सगळ्यांनी बारीक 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 गोष्टी कामं केल्या आहेत. पूर्वाने खूप छान काम केलं आहे. मुळात विषय फार अप्रतिम आहे. खरंच आहे, महिलांचं सबलीकरण होणं फार महत्त्वाचं आहे आणि ते काम आज पूर्ण देशात गावागावांमध्ये सुरू आहे आणि त्यासाठीच एक नवीन पाऊल आहे असं म्हणूया आपण. शाळांमध्ये खरंच याची सुरुवात झाली पाहिजे. त्यासाठी हा स्तुत्य उपक्रम आहे, चांगला प्रयत्न आहे, एक चांगली दिशा आहे मुलींच्या सबलीकरणासाठी. इथं बसलेल्या सगळ्या आया आहेत, त्यांना एकच विनंती करेन, फक्त मुलींना कपडे असे घाल, एवढ्याच वेळात ये, अशीच राहा, तशीच राहा हे सांगण्यापेक्षा आधी स्वतःच्या मुलाला सांगा, शर्टाची बटणं नीट लाव, मुलींना चांगल्या नजरेने बघ. या पद्धतीची शिकवण जितकी मुलींना एका वेगळ्या पद्धतीने ट्रेन केलं जातं तसंच मुलांनाही ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे असं वाटतं. छान छान खरंच टेलिफिल्म फार उत्तम आहे आणि वाघ सरांचे खरंच आभार की अशा पद्धतीच्या काय म्हणालात? हो, अशा पद्धतीच्या टेलिफिल्मला तुम्ही अर्थसहाय्य दिलं त्याबद्दल खरंच तुमचे आभार. आणि
आपलं बीज रोवलेलं आहे, आपलं नाव कमवलेलं आहे. याच माध्यमातून आम्ही सृष्टी नाट्य संस्थेचे सर्व कलाकार पुन्हा एकदा दिग्दर्शक संजय साळवे सर यांच्या प्रयत्नातून एकत्र आलो आणि एक टेलिफिल्म करायची असं आमच्या सर्वांच्या मनात आलं आणि अतिशय सुंदर विषय घेऊन GR एक नवीन सुरुवात. GR म्हणजे शासन निर्णय जो गव्हर्नमेंट रिक्वायरमेंट करतो, तर शासन निर्णय GR एक नवीन सुरुवात याच्या आधारावर आम्ही ते टेलिफिल्म बनवली. टेलिफिल्म अतिशय सुंदर झाली. ती टेलिफिल्म करत असताना बरेच अनुभव आले, खूप चांगलं पण वाटलं काम करताना सर्वांना.
आपण आपल्या मुलींना कसं सुरक्षित ठेवलं पाहिजे, त्यांनी तर विषय टाकला डोक्यात, पण मग एंड काय करायचा हे बरंच सुचत नव्हतं आम्हाला. जसं एखाद्या मुलीवर अत्याचार झाला, त्याचं एंड कसं दाखवायचं, काहीतरी त्याच्यातून आपल्याला चांगला शेवट मिळायला पाहिजे. खूप विचार केला याच्यावरती, सुचत नव्हतं. मग घरात चर्चा केली माझी मिसेस अंजनाबरोबर, तिने 2 मिनिटात सांगितलं, मग शाळेत विषय चालू करा ना, शाळेतूनच जर एखादा विषय जसा गणित, इंग्लिश, भूमिती असे विषय असतात, तसं जर एक विषय चालू केला तर मुलीला ॲटोमॅटिकली लहानपणापासूनच ती ट्रेन होऊन जाईल. मग त्या दृष्टीने विचार चालू केले आणि मग एक चांगली कथा तयार झाली.
या प्रसंगी मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.